नमस्कार मी अरुणा सलगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्णत्वास आली आहे आरोग्य केंद्रासाठी माजी सरपंच तानाजीराव पाटील यांना मोठा संघर्ष करावा लागला होता आपल्या गावात आरोग्य केंद्र असावे हे त्यांचे स्वप्न होते ते त्यांनी पूर्ण केले आणि लोकांची होणारी गैरसोय टाळली याच पार्श्वभूमीवर माजी जिल्हा परिषद सदस्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई पाटील या जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य असताना त्यांच्या विशेष प्रयत्नातून डी पी डी सीमधून पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी पंचेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले होते सध्या दवाखान्याचे काम सुरू आहे या स्लॅब कामाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी सलगरे गावच्या लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई पाटील उपसरपंच रुपाली हारगे ग्रामपंचायत सदस्य अक्काताई अजेटराव अनुरुधा एकुंडे माजी लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील ग्रामपंचायत सदस्य रमेश चाळके अरुण कांबळे विजय पाटील तंटामुक्ती समिती अध्यक्ष राजाराम अजेटराव दिनेश कुमार राजगे अजमेर जमादार सामाजिक कार्यकर्ते शिवाजी माळी संतोष हिरेमठ नानासो पाटील राहुल पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते आज सलगर गावामध्ये पशुवैद्यकीय जनावरांचा दवाखाना या दवाखान्याच्या स्लॅबचा शुभारंभ आज सलगर गावचे आद्य नागरिक सरपंच जयश्रीदा पाटील उपसरपंच रुपालदे हरगे सर्वच ग्रामपंचायतीचे सदस्य सलगर गावामधील विविध संस्थेचे पदाधिकारी व ज्येष्ठ श्रेष्ठ गावामधील ग्रामस्थांच्या असते आज है। दागे ना या ठिकाणी संपन्न झालेला आहे वास्तविक शेतकऱ्यांचा दागिना म्हणून या जनावरांकडे बघितलं जातं या जनावरांनासुद्धा आजार किंवा ज्या व्याधी असतात त्या त्याच्यावरती उपचार व्हावा आणि सामान्य शेतकऱ्यांचा जो दागिना आहे तो व्यवस्थित राहावा अशा अनुषंगानं त्यांच्यावरती जे का आजार पडले तर सेवा सुविधा देण्याच्या अनुषंगानं हा पशुवैद्यकीय दवाखाना चांगल्या मोठ्या कष्टाने या ठिकाणी उभा राहत आहे माझी जिल्हा सदस्य सौ जयश्री पाटील यांच्या प्रयत्नातून हा दवाखाना या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की गावामधल्या ज्या काही संस्था असतील किंवा जे काही शासकीय इमारत असतील ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वच सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण या ठिकाणी कामकाज करत आहोत गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहिलेलं आहे त्याचंही काम पूर्ण झालेलं आहे शासनानं त्याच्यामध्ये स्टॉप भरण्याचं काम चालू केलेलं आहे त्याचबरोबर शाळा नंबर जिल्हा परिषद मुलांची शाळा नंबर एक शाळा नंबर दोन याही इमारती चांगल्या पद्धतीनं पूर्ण झालेल्या आहेत सलगरगावच्या ग्रामपंचायतीचंसुद्धा काम लवकरच या ठिकाणी चालू केलं जाणार आहे मला खास करून या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय सुरजीभाऊ खाडेसाहेबांना मनापासून धन्यवाद आणि त्यांचा आभार मानाव वाटतं की ह्या ज्या काही सेवा सुविधा होत आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम आदरणीय भाऊनी केलेलं आहे आणि म्हणून या भाऊंचं खरोखरच सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं मांतो। सलगर गाव की शेमा गाव सलगर गाव या ठिकाणी आभार मानतो त्याचबरोबर सलगरगाव म्हटलं की शेमाबागा लगतचं गाव म्हणून या सलगरगावावर बघितलं जातं या सलगरगावचे सुपुत्र माझे आमदार कैलास श्री विठ्ठलदाजी पाटील यांच्यानंतर सेमाबागातल्या रस्त्यावरती एक रुपयाचा सुद्धा निधी खर्च पडलेला नाही हे सुरेश भाऊंच्या ज्या लक्षात आणून दिलं सुरेश भाऊनं गेल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये आणि आता होऊ घातलेल्या मुंबईमधल्या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळं सलगर पांडेगाव सलगर आरळहटी सलगर मधभावी सलगर बमनाड रस्ता हे सीमा भागातले सगळेच रस्ते पूर्ण झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही नागपूरच्या अधिवेशनामध्ये साडेपाच कोटीचा निधी दिलेला आहे आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा अर्धा कोटीचा निधी देण्याचं काम या ठिकाणी सुरेश भाऊनी केलेलं आहे त्यामुळं पुन्हा एकदा आदरणीय सांगली जिल्ह्याचे सुपुत्र सु सुरेशभाऊ खाडेसाहेब त्यांचं मनापासून सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो आणि या ठिकाणी गावामध्ये जे काही विधायक विकासात्मक कामं चालू आहेत त्याच्यामध्ये सर्वच ग्रामस्थांच्या गावामधल्या घरतर वेगवेगळे जरी राजकीय घरतड पक्ष असले तर सर्वांनीच सहकार्य केल्यामुळं या ठिकाणी हा विकासाचा आलेख मिरजपूर भागामध्ये सलगरगाव म्हटलं की एक विकसनशील गाव म्हणून या गावाकडे बघितलं जातं त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे आणि म्हणून गावामधल्या सर्वच ग्रामस्थांचं या सलगरगावचा नागरिक या नात्यानं मनापासून आभार मानतो त्याचबरोबर पुन्हा एकदा आदरणीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचा आभार मानावर तितकं फार कमी आहे आणि म्हणून पुन्हा एकदा या गावाला मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिल्याबद्दल आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा मोठ्या प्रमाणामध्ये निधी